नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीला पूरक असा डेअरी व्यवसाय कसा फायदेशीर ठरू शकतो हे आपण आज पाहणार आहोत. पशुपालन तुम्ही करत असालच, पण त्यामध्ये थोडीशी आधुनिकतेची जोड दिल्यास दूध वासावर जाणे, फुटणे, शिवाय उत्पादन खर्च कमी करणे अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठी ट्राय केले तर नक्कीच होणारा फायदा वाढेल. डेअरी व्यवसाय हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायद्याचा आणि टिकाऊ पर्याय आहे. योग्य नियोजन, पशुधनाचे आरोग्य आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यास दूध उत्पादन आणि दुग्धजन्य पदार्थाची विक्रीतून मोठा नफा मिळू शकतो. आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर कसा करू शकतो हे बघूया. एक, दूध काढणी मशीन. स्वयंचलित मशनीमुळे दूध काढायला वेळ आणि श्रम कमी लागतात, तसेच दूध स्वच्छ राहून उत्पादनही वाढते. दोन, स्वयंचलित फीडर. याचा वापर करून पशुधनाला संतुलित आहार देणे सोपे होते. तीन, आरोग्य व्यवस्थापन सॉफ्टवेअर. यामुळे आपल्या जनावरांचे आरोग्य आणि उत्पादनाची नोंद ठेवणे अगदी सोपे होते. तसंच कडबाकुट्टी मशीनचा उपयोग करून चारा लहान तुकड्यात कापला जातो, ज्यामुळे जनावरांना खाण्यास सोपं जातं, चारा वाया जात नाही आणि उत्पादनही वाढतं. या मशनीसाठी सरकारकडून पन्नास टक्केपर्यंत अनुदान दिलं जातं. आमच्या माझीशेतीच्या माध्यमातून नोंदणीकृत शेतकऱ्यांना आम्ही यावर विशेष सवलतही देणार आहोत. इच्छुक शेतकऱ्यांनी खरेदीसाठी आजच संपर्क साधा. सबसिडी मिळण्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड, सात बारा, आठ अ उतारा, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर आवश्यक आहे. तर आजच आमच्याशी संपर्क साधा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या.